सिंधुदुर्गात येणाऱ्या निधीचं योग्य नियोजन होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेण्यात येतात. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाचा दुरुपयोग करण्याचा प्रश्नच येत नसून जनतेची कामं होत असल्यानंच नितेश राणेंना पोटशूळ उठलाय. हिंमत असेल तर त्यांनी या बैठका उधळून दाखवाव्यात, आम्ही देखील तयार आहोत, असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख आमदार वैभव नाईक यांनी आमदार नितेश राणे यांना दिलाय.
आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री केसरकर हे अनेक माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकास निधी आणत आहेत. आमच्याकडे सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून अनेक लोक विकास कामासाठी येत असतात आणि त्यामुळे कलेक्टर ऑफिसचा दुरुपयोग करण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर त्या ठिकाणी आम्ही बैठका घेत असताना जिल्ह्याच्या नियोजनाच्या दृष्टीने, जिल्ह्याचा येणारा निधी या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि त्याचाच कुठेतरी पोटशूळ निलेश राणेंना आलेला आहे. निश्चितपणे तुम्ही बैठक उधळण्याचा प्रयत्नच करा, आम्ही पण तेवढ्याच ताकदीने त्या ठिकाणी तयार आहोत असं आव्हान आपल्यामार्फत या ठिकाणी देतो. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने ज्या दीपकभाईंनी निधी आणला त्याचा निधीचा वापर आपण करताय आणि आपल्याला माहिती असेल की महाराणा प्रताप चौकाचे संमेलन हे झालं, संग्रहालय झालं, त्यासाठी 54 लाखाचा निधी नियोजनाच्या माध्यमातून दिला आहे. परंतु नियोजनचे पालकमंत्री अध्यक्ष असलेल्या पालकमंत्र्यांना बोलवण्याचं सौजन्यसुद्धा आपण दाखवलं नाही. त्यामुळे आपण विकास काम करताना विकास कामात निधीचा आमच्याकडून वापर करायचा आणि आपण वागताय कसं याचा आधी सर्वप्रथम विचार करावा. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही मच्छीमारांचे जे जे प्रश्न असतील, जे 4 वर्षाप्रमाणे सोडवले, येणाऱ्या काळामध्ये त्याच्यापेक्षा जास्त प्रश्न आम्ही निश्चित सोडवू. मच्छीमारांना सुद्धा कृषीचा दर्जा दिला पाहिजे, शेतकऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे, यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत.